गोवा म्हणलं की बीच, तिथं फिरणारे विदेशी नागरिक, पर्यटनाला आलेले लोक आणि स्वस्त दारू. या व्यतिरिक्त आता गोव्यामध्ये एक तणावाचं वातावरण आहे. तिथं फिरायला आलेले लोक, विदेशी पर्यटक, त्याबरोबरच स्थानिक लोकांमध्ये एक भीतीचं वातावरण आहे. गोव्यातील तणावाचं आणि भीतीचं कारण आहे की गोव्यामध्ये सापडलेल्या आणि झालेल्या रशियन महिलांच्या अतिशय विचित्र पद्धतीने हत्या. आणि या हत्या प्रकरणामध्ये ज्याला पकडण्यात आलं त्याने या दोन हत्यांची कबुली तर दिलीच आणि त्यांनी दावा असा केला की त्याने या दोघींना सोडून आणखीन 15 जणींची हत्या करून त्यांना मोक्ष दिलेला आहे. या दोन्हींची हत्या एकच प्रकारे झाली होती. दोघांचे हात बांधलेले होते, दोघी नग्न अवस्थेत होत्या आणि त्यांचा गळा चिरलेला होता. 15 जानेवारीला गोव्यातील गिरकरवाड्यामधून पोलिसांना फोन येतो की इथं एका महिलेची हत्या झालेली आहे. पोलीस घटनास्थळी पोहोचतात. ज्या महिलेने फोन केला होता ती पण रशियाची होती. मयत महिलेचं नाव जी रशियाची होती तिचं होतं ॲलिना कास्तानोवा. ती एक रशियाची महिला होती जी पर्यटनासाठी गोव्यामध्ये आली होती. गोव्यामध्ये आल्यानंतर तिची ओळख ॲलेक्सी लिओनोसोबत झाली होती. दोघं रशियाचे असल्यामुळे त्यांची लवकर मैत्री झाली. त्यानंतर दोघं लिव्ह-इनमध्ये राहत होते. या दोघांमध्येच 15 जानेवारीच्या रात्री भांडणं झाली होती. भांडणं झाली तेव्हा ॲलिना कास्तानोवाने त्या शेजारच्या एका रशियन महिलेला मदतीसाठी बोलवलं होतं, पण ती न जाता ती घरामध्ये गेली होती. त्यानंतर 10 ते 10:30 वाजता रात्री तिला त्यांच्या घरामधून जोरात किंकाळीचा आवाज आला. तो आवाज होता ॲलिना कास्तानोवाचा. जेव्हा ती तिच्या घराकडे पळत गेली तेव्हा तिने पाहिलं की ॲलेक्सी लिओनो घराच्या बाल्कनीमधून उडी मारून पळून जातोय. तिने घराचा दरवाजा उघडला आणि घरामध्ये गेली आणि पाहिलं की ॲलिना कास्तानोवा बेडवरती रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेली होती. तिचे हात बांधलेले होते, ती पूर्ण नग्न अवस्थेत होती आणि तिचा गळा चिरलेला होता. तिने घाबरून पोलिसांना बोलवलं होतं. पोलीस पोहोचल्यानंतर त्यांनी आता ती बॉडी पोस्टमॉर्टमसाठी पाठवली होती. पोस्टमॉर्टमला पाठवल्यानंतर पोलिसांनी CCTV call लोकेशनच्या आधारे तपास सुरू केला आणि लगेचच संशयित आरोपी ॲलेक्सी लिओनोला ताब्यात घेतलं होतं. ॲलेक्सी लिओनोची चौकशी सुरू होती तेवढ्यात 16 जानेवारीच्या सकाळी पोलिसांना आणखीन एक फोन आला. त्यात माहिती मिळते की आणखीन एका महिलेचा संशयितरित्या मृत्यू झालेला आहे, तिची हत्या झालेली आहे. पोलीस घटनास्थळी पोहोचतात. घटनास्थळी पोहोचल्यानंतर ते पाहतात की या महिलेला देखील त्याच पद्धतीने मारण्यात आलं होतं. त्या महिलेचे देखील हात बांधलेले होते, ती नग्न अवस्थेत होती आणि तिचा गळा चिरलेला होता. साहजिकच पोलिसांचा संशय ॲलेक्सी लिओनोवरती गेला. पोलिसांनी त्याची चौकशी केली. त्याने या दोन्ही खुनांची कबुली दिली, पण तो इतक्यातच थांबला नाही. त्याने सांगितलं की मी फक्त या दोघींनाच न मारता आणखीन 15 महिलांना मारलेलं आहे आणि त्यांना मोक्ष दिलेला आहे. जी दुसरी महिला होती तिचं नाव होतं ॲलिना वानिवा. ही देखील डिसेंबरमध्ये एका ग्रुपसोबत गोव्यामध्ये फिरायला आली होती. ती पण रशियाची होती. तिची ओळख या ॲलेक्सीसोबत झाली होती. त्यानंतर ॲलेक्सी आणि ॲलिना हे दोघं एकमेकांना भेटायला लागले. ॲलेक्सीचं तिच्या घरी येणं जाणं होतं. असंच तो 14 जानेवारीच्या रात्री तिच्या घरी गेला होता. या दोघांमध्ये भांडणं झालं. भांडण झाल्यानंतर त्याने तिचा विश्वासात घेतलं. त्याने तिला विश्वासात घेऊन तिच्यासोबत प्रेमसंबंध केले आणि प्रेमसंबंध करत असतानाच त्याने तिचा गळा चिरून तो तिथून निघून आला होता. जेव्हा ॲलिना 14 जानेवारीपासून घराचा दरवाजा उघडत नव्हती तेव्हा त्या लोकांनी, तिच्याबरोबर आलेल्या मित्रांनी तिचा दरवाजा वाजवला, परंतु ती काहीच रिस्पॉन्स देत नव्हती. तेव्हा घरमालकाला बोलावण्यात आलं आणि घराचा दरवाजा तोडण्यात आला.
घराचा दरवाजा तोडल्यानंतर त्यांनी हे सर्व समोरचं दृश्य पाहिलं होतं आणि हे पाहून त्यांनी पोलिसांना बोलवून घेतलं होतं. ॲलेक्सी लिओनो पोलिसांच्या ताब्यात होता. त्याची चौकशी सुरू होती. त्याने केलेल्या धक्कादायक दाव्याची पोलीस विचारपूस करत होते, परंतु त्याची जबाब आणि बयान तो सारखं सारखं बदलत होता. त्यामुळे पोलिसांना आता संशय होता की हा एक मनोरुग्ण आहे. ज्यावेळेस पोलिसांनी याला अटक केली होती त्यावेळेस यांनी अंमली पदार्थांचं सेवन केल्याचीही शंका पोलिसांना होती. त्याने सांगितलं की 2 महिन्याआधी जेव्हा आसामच्या एका महिलेचा नैसर्गिक मृत्यू झाला होता, तो नैसर्गिक मृत्यू नव्हता, त्या महिलेला देखील ॲलेक्सीनेच मारलं होतं असं ॲलेक्सीने स्वतः पोलिसांना सांगितलं. त्याने सांगितलं की गोव्याच्या बाहेर हिमाचल प्रदेशमध्ये देखील विविध भागांमध्ये त्यांनी महिलांना मारलेलं आहे. या प्रकरणामध्ये पोलीस आता हिमाचल प्रदेशमधील पोलिसांच्या देखील संपर्कात आहेत. त्यांनी केलेले हे धक्कादायक दावे यामुळे पूर्ण गोवा हादरून गेला होता. त्याच्यामुळे गोव्यामध्ये भीतीचं वातावरण होतं. ॲलेक्सी लिओनोचा एक पॅटर्न होता. तो 2023 पासून गोव्यामध्ये राहत होता. गोव्यामध्ये फिरायला येणारे विदेशी महिला पर्यटक यांच्याशी तो मैत्री करायचा, ओळख वाढवायचा, त्यांचा भरोसा जिंकायचा, त्यानंतर त्यांच्याशी प्रेमसंबंध करायचा. हे सर्व झाल्यानंतर त्यांचा भरोसा जिंकल्यानंतर तो त्यांच्याकडे पैशाची मागणी करायचा. जेव्हा कोणी महिला पैशाची मागणी केल्यानंतर त्याला नकार द्यायची किंवा त्याला काही महिलावरती शंका वगैरे वाटली तर तो त्यांचा प्रेमसंबंध करत असतानाच, अत्याचार करत असतानाच गळा चिरून हत्या करून निघून जायचा. हा त्याचा पॅटर्न होता. पोलिसांना संशय होता की हा एक सिरियल किलर आहे की एक सायको आहे. याच गोष्टीचा पोलिसांना आता पडलेला प्रश्न आहे. पोलीस याची विचारपूस करत आहेत. याला 14 दिवसांची पोलीस कोठडी दिलेली आहे. तर तुमचं या घटनेबद्दल काय म्हणणं आहे मित्रांनो, नक्की कमेंट करून सांगा.